आणि करते बाकी आले पालवा आहे तुम्हाला नाही का आंघोळ
शर्ट धुवायला चालू आहे, ती लई सुळ झाली ती शर्टांना. तर आज आपण शर्ट धुवून घेऊया. नाना आय पोर आहे ती एस दर्शन, हा पूजा बी आहे.
तिला पण बांधा झाले मी तिथं इथं मध्ये बांधा झाले मी तिला सांगू होतं
हा
गरम आधी पाणी तिकडं करा, नाही तर पोळल तिला शरड.
सावली होता साहेब. हा इकडं बघा निरम्याचं पाणी करायला लागली शर्ट धुवायला. सुळ झालं ते शर्टांना आणि त्याच्यामुळं धुवावी लागते ती शर्ट.
हे एक बरोबर
जेव्हा खास का तुम्ही पोरांमध्ये मध्ये येऊ नका तुम्ही, वीज चाल.
टेक टेक टेक.
आता वीस एक पोरं.
आता इथं बघा मी पाईपानं पाणी घालतोय आणि नाना निरम्याचं पाणी आई धुतोया. हे अशी शर्ट धुवावी लागते ती का तर उन्हाळा आहे, पुन्हा उन्हानं कडंगते ती, सुळं होत्यात, काय बी होते, रोगराई होते ती, ती उपजारायची नाही ती हो. का तर धुलं बी पाहिजे टायमाला जे त्याला तवा. ह्याच्या आधी मेंढरं होते आमच्याकडं आणि मेंढरांना काय झालं ते थंडीच्या दिवसात लाळी खरकुत्याचा रोग आल्यामुळे ती मेंढरं बी इकली. आणि आता ही उगं नगं म्हणलं तरी बी नाना ऐका नाही, त्यांना काय बसू वाटत नाही उन्हातानाचं. त्यांना वाटतं सारखं हातपाय चालू राहावं. म्हणजे काय होतं ह्या काय वहिनी इकडून मला लागल्या त्या चिडवायला, भाऊ तुम्ही का धुईनाय, तुम्ही का धुईनाय. त्यांना म्हणलं या तुम्ही, तुम्हाला बी आंघोळ घालतो, बसा इथं मायापाशी पायपाच्या खाली. आणि आरडून आरडून शरडानं लई धिंगाणा करून टाकला पाक सगळा आरडून. हे लेकरांचा कालवा वेगळाच, शरडांचा कालवा वेगळाच. आणि ते वहिनी तिकडून चिडवते त्या मला, हेव का हेव का म्हणते ते, भाऊ बसा एक पायपाखाली, तुम्हाला बी चोळू द्या बरंच ना. तर मी वहिनीला म्हणलं या तुम्हाला चोळतो. झालं आता एवढे दोन तीन करडं राहिली ती, ही करडं झाली की झाली आपली शर्ट धुवायची झाली. शर्टाने किती कालवा केला बघा. आता धुले ती शर्ट उन्हानं कडंगते ती, सुळ सुळ व्हायच्या त्याच्यात आणि त्याच्यामुळं धुले ती जा. आता चालले ते नाना घेऊन शर्टांना राहणार भिजले ती जरा आरडून आरडून भुका लागल्या ते त्यांना. लय कालवा केला, किरकास कालवा झाला सगळा. शर्टाचा कालवा, त्याच्यात लेकराचा तसाच कालवा असेल. हा चला मग निघूया.